बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Degloor Biloli मतदारसंघासाठी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर साठी शिष्टमंडळाने घेतली माननीय अमित भैया देशमुख यांची भेट. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. 15 सप्टेंबर 2024 रोजी मौजे बाभळगाव, जिल्हा लातूर येथे माजी मंत्री व काँग्रेस पक्षाचे मराठवाड्याचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेब यांची विशेष भेट घेऊन देगलूर बिलोली मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार, उच्चशिक्षित देगलूर महाविद्यालयाचे उपप्राचार्य माननीय उत्तम कुमार कांबळे सर यांच्या उमेदवारीसाठी सकारात्मक चर्चा करण्यात आली. या प्रसंगी देगलूर तालुका काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, सेवा दलाचे माननीय तालुका अध्यक्ष श्रीमान सय्यद हबीब सर, देगलूर तालुका काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील सोमुरकर, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष भरत पाटील मरखेलकर, प्राचार्य श्रीकांत गायकवाड सर, डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी व बालाजी झेंडे आदी शिष्टमंडळाने भेट घेऊन प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर, ज्यांनी देगलूर बिलोली मतदारसंघात शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी 30 वर्षापासून केलेल्या कार्याचा लेखाजोखा सदर शिष्टमंडळाच्या वतीने माननीय अमित भैया देशमुख यांना सादर करण्यात आला. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.